नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण चाललेलो आहोत तळेगाव MIDCला. त्या ठिकाणी आपल्याला एका कंपनीमध्ये पडद्यांचे रिपेरिंग करायचे आहे. जे व्हर्टिकल पडदे असतात पट्ट्या पट्ट्यांमध्ये, त्याचं आपल्याला रिपेरिंग करायचं आहे. तर आपण चाललो आहोत तळेगाव MIDCला. हे बघा कसलं मस्त वातावरण आहे, एकदम छान असं वातावरण झालेलं आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण या कंपनीत आलेलो आहोत. इथं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि इथं आपल्याला पडदे रिपेरिंग करायचे ह्या बिल्डिंगमध्ये. तर आता आपले माणसं येतील लेबर, मग आता आपण जाऊया आतमध्ये. तर चला मित्रांनो, आता आपलं काम सुरू झालेलं आहे. कंपनीत एंट्री वगैरे आपण केलेली आहे सर्व. आणि हे पाहू शकता तुम्ही, आता आपलं काम चालू झालेलं आहे रिपेरिंगचं. असे आपले 2 मजले रिपेरिंग करायचं आहे. तर चला पाहूया आपण कशा पद्धतीचं रिपेरिंग होतंय ते. मित्रांनो, आपल्याला प्रत्येक पडदा हा चेक करावा लागतो, ऑपरेट होतो की नाही म्हणून. प्रत्येक पट्टी काढून चेक करावी लागते. बघा काय काय पट्ट्यामधून फिरत नाहीत, तर ते पूर्ण चेक करून घ्यावं लागतं. हे बघा, सगळं माणूस चेक करून घेतोय आणि त्याला सर्व्हिसिंग करून घ्यायची. आत्ता जे पडदे अडकतात, चालत नाहीत, खराब झालेत, त्यांना आपण चेंज करून टाकतो मग. आणि आज संडे असल्यामुळं ऑफिसलाही कोणी नसतं. हे बघा, आपलं मोस्टली काम हे संडेलाच होतं, कारण की कामात रिपेरिंग करता येत नाही, आवाज येतो, बाकीचा त्रास होतो, म्हणून आपण शक्यतो संडेलाच काम करून घेतो रिपेरिंगचं, सर्व्हिसिंगचं. हे पाहू शकता, या अशा प्रकारचं ऑफिस आहे आणि आज कोणीही ऑफिसला नाही आहे.
इधर का रोलर का चेन बदलना रंजन, रोलर का चेन बदलना है अंदर का.
इसका रस्ते चेंज करना पड़ेगा.
हाँ ठीक है, कर दो. बाकी कुछ नहीं ना प्रॉब्लम, सिर्फ रस्ते का प्रॉब्लम है. आराम से आओ, कांच को सपोर्ट नहीं है.
बबली आराम से, हाँ, किधर लगना नहीं चाहिए.
इसका वीडियो बना.
डालना चाहिए ना. आनंद कुमार क्या कर रहा है? आराम से, ज़्यादा उधर मत ले, सपोर्ट नहीं है उधर. अरे उसके ऊपर मत रख, इधर रख थोड़ा.
जगह नहीं ना इधर.
गिरेगा, रुक. रंजन तू जा, उधर मत पैर. अरे पट्टी गिर गया फिर से.
पट्टी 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 डाल अरे उसके ऊपर मत पड़ दे,
ए उसके ऊपर मत प्रेशर रख रंजन.
तो लोड जाएगा नहीं उधर से कांच के साथ।
नहीं तो
ये इतना बड़ा स्ट्रक्चर बना मजबूत नहीं.
नहीं नहीं नहीं,
खाली कांच के लिए घोड़ा ना तुम उधर।
घोड़ा किधर इधर घुसेगा घोड़ा?
घोड़े से चढ़ना.
बोला बोला
वो लगा ना सिर्फ हाथ से, तेरा हाथ जाएगा ना.
हाथ नहीं जाएगा, हाथ हाथ मेरा जा रहा है ना.
ये पीछे हाइट ज्यादा है ना उनका,
अरे वो सेफ्टी लगा क्यों लगेगा?
एक साईडचं बसलं ना काय नाही होत मग.
तो दो पलटा रहेगा
ते काय लावता येते.
ये पट्टा
<laughs>
ते नाजूकच काम आहे सर ते.
हम्म?
नाजूक काम आहे.
नाही, उभा राहायला व्यवस्थित पाहिजे, काय विषय नाही होत.
नाही नाही, ते लगेच
हां,
उल्टा उल्टा लग जाएगा।
महिन्याभरात लगेच तुटतं पूर्ण
व्यवस्थित ऑपरेटिंग करायला लागतं त्याला.
तेच म्हणलं नाजूक आहे. बोला ना. करा ना, मी आता काम चालू आहे ना वरती, कर्टनचं काम आहे. बरं आलो. बोर्ड जायचं नाही का?
हो गया, चलो अभी बोर्ड रूम का करेंगे. बाकी सब हो गया ना? ओके, कॉडवेट डाल दिया ना?
ସେପଟ।
ठीक है, चलो अपन को ये देखेंगे. चेन ले,
वो उधर थैले रह गया था।
चेन लेना. अरे चेन ले, रोलर का चेन ले, गिर मत अभी तू, इतना थोड़ी चेंज करेगा. 6 बज गए देख. आता चेन बदलायच्यात. ह्या ज्या चेन आहेत ह्या खराब आहेत. तुम्ही जर पाहू शकता तर हे बघा, असे जॉईंट मारलेत. तर आता आपण हे सगळे बदलणार आहे जॉईंट. असे जॉईंट मारले ते खराब दिसते. तर एवढ्या सगळ्या पडद्यांच्या आता आपल्याला चेन बदलायचे. ते काय काय चेन तुटलेले ते हे बघा, तुटलेत ह्या चेन. हे असे जॉईंट बिंट मारलेत. तर हे नवीन टाकायच्या चेन सगळ्या आपल्याला. निकालना पड़ेगा ना उसको पहला पूरा
ये सब वर्क हो जाएगा ना।
आराम से.
चेन बहुत बड़ा हो गया क्या?
बहुत बड़ा है।
उसमें स्टॉपर है क्या?
स्टॉपर नहीं है.
बहुत बड़ा है.
अरे रंजन, चेन बड़ा हो गया यार इसका.
चेन तुम बोला 2 मीटर लाओ, तुम पहले बताता है एक 2 मीटर का चेन लाया.
देख, चेन बहुत बड़ा हो गया उसका.
अरे ऐसे अच्छा ऐसे किसने ले
नहीं, वो ठीक है, ये बहुत बड़ा है लेकिन
कौन सा? सब एक ही माप का है ना?
ये वाला. हाँ ये देख, बहुत बड़ा है ये,
ना ना, ऐसा बड़ा। ଗୋଟେ ଅଛି नहीं.
है ना?
हाँ, ऐसे करना पड़ेगा.
लॉक भी नहीं है क्या?
गया गाना गया.
उसने एक ही लाया. सुनना सुनना, उसका क्या कर मालूम है?
कौन है?
आत्ता आपल्या चेन्स लावून झालेल्या आहेत. आता हे बघा, पूर्ण चेन आपण चेंज केल्या, पूर्ण चेन. ठीक आहे. पहिल्या ज्या गाठी गाठी होत्या, जॉईंट मारले होते, ते आता आपण चेंज केलेले आहेत सगळ्याच्या.
मित्रांनो, आता आपण वरच्या मजल्या म्हणजे सेकंड फ्लोअरवरती आलो आहोत. आता सेकंड फ्लोअरचे आपण सर्व पडदे नीट चेक केलेले आहेत. काही प्रॉब्लेम नाही, कुठं काही अडकत नाही ना. पूर्ण पडदे आपण चेक करून त्याला रिपेरिंग वगैरे सर्व्हिसिंग केलेली आहेत. आणि आता आपलं काम संपत आलेलं आहे. आता हा फक्त एकच मजला आहे. मग आपण आता कंपनीतून बाहेर जाणार आहोत, घराकडे निघणार आहोत आता. हे बघा, माणूस सगळं चेक करून घेतोय, ते सगळं पार्ट्स व्यवस्थित ऑपरेट होतात का नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये जरूर कळवा. कंपनीतलं काम आपलं झालेलं आहे मित्रांनो. आता आपण निघणार आहोत घराकडे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.